नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. धनंजय सावंत, केशव सावंत यांना धमकीपत्र, शिवसेनेकडून परंडा बंदची हाक. बावची चौकातून मोर्चा तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात रास्ता रोको आंदोलन. आता बातमी विस्ताराने. माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे पुतणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत व डीसीसी बँक संचालक ॲडव्होकेट केशव सावंत यांना अज्ञातांनी जीवे मारण्याची धमकी दिल्याच्या निषेधार्थ बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी परंडा बंदचं आवाहन शिवसेना शिंदे गटाच्या वतीने करण्यात आलं आहे. तुमचा मस्साजोग येथील संतोष देशमुख करू अशी धमकीची चिठ्ठी सोमवारी अज्ञात व्यक्तीने ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकाकडे देऊन पसार झाले होते. या घटनेच्या निषेधार्थ शिवसेना शिंदे गटाकडून महाराणा प्रताप चौक, बावची चौक येथील शिवसेना पक्ष कार्यालय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत सकाळी अकरा वाजता मोर्चा काढून डॉक्टर आंबेडकर चौक येथे रास्ता रोको करण्यात येणार आहे. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने याबाबत परंडा तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना मंगळवारी निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनावर जिल्हा प्रमुख दत्ता साळुंके, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, माजी नगराध्यक्ष सुभाषसिंह सद्दिवाल, तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, जयदेव गोफणे, बाळासाहेब गायकवाड, रत्नकांत शिंदे, वैभव पवार यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.